नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, आज आपण इथे लाईट गेलेली आहे आणि उद्या आहे आपली पिठोरी. सो आता आपण तो डेकोरेशन करतोय इतक्या रात्री, तुम्ही बघत राहा लास्टपर्यंत.
काय
ये राधे राधे. गोरा दिसतो का मी? गोरा हे बघा, दिलीप कुमार गोरा
अगर दोबारा तूने ऐसी गलती की तो तेरा वो हश्र करूंगा कि तुझे अपने हाथों से अपनी जिंदगी फिसलती हुई नजर आएगी.
गोरा गोरा पान गोरा पान दिलीप मुकादम. काही आता फायनली आमचे नवीन आर्टिस्ट असे लागलेले आहेत कलाकार, ज्यांचा पोट खूप मोठा आहे, त्यांना लावायला जमत नाही नीट. ते बघा कसं फुल आलशी आहे का, इतका आलशी आहे ना बेकार.
हे बघा, इथे पण झालं.
नाईस नाईस.
जरा चालवते तिकडं. दाबून घे रे, दाबून घे. असं कैची ठेव ना, कैची ठेव दादा, कैची लागले नंतर ये पण म्हणजे नाही तर एक हात सैल झाला का मग झालं.
हां
या असं असं ठेव ना दाबून.
बरोबर.
अरे काय बावलाटा सारखं काय या करताना व्हिडिओ करत लागले तूच माहिती आहे अक्काला होतं वांदा. काय रे ओरडा टेप घालावं मोठा.
ते ड्रॉवरला टाकते बाहेर.
बाप पातळ का व्हिडिओ आल्यावर डायरेक्ट फिरव ना गोल गोल गोल.
मी मी ये धर, ये धर, मोबाईल धर.
तो बाबा
मी
मग आता ते टेपा यावलं साईडचे पतला यावलं हे ना ते टेपाला
नाही नाही बरोबर आहे, घे.
इकडचे जाते ना.
आता का प्रत इथं
कटिंग कर, कटिंग कर बस.
कशा लावल्या बघ, तिरक्या तिरक्या बसल्या त्या पट्ट्या तरी तर या त्यामुळे नाही बसल्या.
राहू दे, आम्ही बरोबर करतो.
अरे करतच नाही राहू दे तर कशाला नुसतं थुक लावून ठेवायचं ते मागून आल्यावर. आता खालच्या एक घे फक्त.
खालची एक घे दीदी, खालची एक घे आता बस. नाही मोठे पाणी म्हणजे फुल मजबूती, घाबरू नका आता.
अरे एके बदला बघ नाही थर्माकोल छोटा आहे ना.
नाही ऐकत ना तुम्ही माझं, ठीक आहे, गेले ना विरोधात. आता बघा मी काय करतो.
हे तर कसं सपोर्ट भेटेल तूच सांगितलं.
अरे ए असं दाबून ठेव, दाबून असं दोन्ही वर्षा.
ते साईडची दाबा आधी, असा माझी का दाब, माझी साईडला दाब. हां
पाटणावर पण दाबून येतात.
हो तसं दाबून ठेवतो ते.
हां, मोठप्पा बोलले ना, बोल हे तो करना चाहिए.
मला समजत नाही. निसा धरून ठेवा आता नाही, फिट आला पाहिजे चिकटून.
यो काय
हो, तेच करायला लावले.
त्या बघ ते त्यावाल्या घेतला त्या आता वरते बुरसूर येईल.
ये इथून खावारशी घेतला ना तर ये होतंय का बस.
तो बघ, हा वरची घे थोडा,
आमची कटकट.
घोटाळा घेतला असता का पडला असता का त्या?
थोडी इकडे घे ना, थोडी इकडे घे ना, बांधायला पण राहिली पाहिजे ना ती.
ती बांधीन मी बरोबर. या बांधा फक्त बस,
चालेल,
ही तुम्ही बांध धरा.
या बांधी उचलतो.
ही घे. कशी पकडू काठी?
बापाशे सारखी पकड ना, तो मोबाईल पकड. बावला डांदोळ या खाली
द्या, मी पकडता त्याला बोलू ब्लॉक करते त्याचा कंटेंट क्रिएटर.
ब्लॉक कशाला करायला पाहिजे ते? अर्धवट वाले त्यांचा सांगितलं तुम्हाला आहे आखला सामान काय नाही ना, ब्लॉक करायचे मागे लागले. काम करीत लावले. बापासला बोलव, साहेब आज लावली त्यांना, मग युट्यूबला करून दी ब्लॉक झाला. मग केस बापांच्या कामा नाही त्या नाही बरोबर नंतर
आमच्या निकिता लगे पुठ्ठा घेतला लगे काढून ना लावाला.
कैची रे नितीन, त्याच्या बापाला बोलव, त्या ब्लॉक करायचा आहे.
हा किती किती कंचा ब्लॉक करायचा आहे
कामा काही नाही, काय माहिती. अरे ते या करीत नाही का तशा त्याच्या बापासने डेकोरेशन मारला का
दादा? काय दादा
तो झोपली त्याला काय नाही.
किती नाही गोष्टी करणार आहे.
जेवण जेवण
यो पडदा इकडे हटव.
राहू दे पडदा उलटा पप्पा.
नाही, त्यांना जायचं.
अरे बावलाटा काठी बांधायला ती लाईन तर बिल्ली पाहिजे.
असा असा
ये नाही आला पाहिजे.
गाईज फायनली आपला आता सेट सेट तयार झालेला आहे.
बांधला त्यांनी.
बाकीचं ह्याच्यावर आता केली केलीची पानं वगैरे मस्त अशी सजावट करणार आपण. तुम्ही बघा पूर्ण पूर्ण ब्लॉग बघा, छान आहे. हा गाईज, पेशंट बंटी पाटील पेशंट सध्या
म्हणजे ए यमो
डॉक्टर आणि का ऑपरेशन करत
घाबरलेला आहे गाईज.
हो
लावलाय.
असं त्यांचं बाटली बांधणं चालू आहे, जसं काय काय ऑपरेशन वगैरे काय एकदम मेन.
बॉटल जाणार नाही,
पेशंट घाबरत राहिलाय.
पेशंट घाबरलाय पूर्ण, थरथर थरथर काप कापतोय
आपल्याला वर करायला लागेल.
किती करायला लागेल?
असा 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 कापतोय थरथर थरथर.
नाही तर सलाईन जाणार नाही.
पेशंटला
मग आता इथे आयबी चालली आहे तर त्याच करायला लागेल.
कसं वाटतं तुम्हाला पेशंटला बघून?
पेशंटला विचार पडले अंक नक्की माझा काय करत लावलाय काय आरोप.
तुम्ही स्कॅन मारला का पूर्ण त्याला?
नाही हा बे चुका चुका जे काय नाही,
तुका बरोबर तू नीट झोप ना घंट्या खाली.
सरक पर पर मध्ये मध्ये नको.
जु- इन- इंडिया में जुगाड़ चलता है.
उशी अ, उशी दे याला एक.
ये देखो, इंडिया में जुगाड़ चलता है.
बस कैची कुठे गेली?
ये जुगाड़ पण घेतले.
ये इंडिया के बाहर नहीं जाने मांगते
बाबा ते जरा
हाँ,
ये इंडिया.
एक थांबू दे ना तिथे वाकडी कापली नको वाकडा इथं मारा इथं मारा.
ये न्यूज इंडिया के बाहर जाना नहीं मांगता, ये इंडिया में ही रहेगा.
इथं मारा इथं मारा.
जुगाड.
थांब थांब, थोडा थांबा का, थोडा थांब.
टाक टाक टा- थोडा थोडासा
ए लाईट लावचा ना.
तोंडान दे उलटी.
ही लावजा.
तो याचा पिक्चर बघलाय ना?
नाही घे, मार. कानात टाक, कानात टाक.
थांब ना, थांब, ही स- ही ही नस दिसेल ना म्हणा इकडं तुझी
मास पिक्चर बघलाय का तो?
ती हा बरोबर
ही हा ही बाई, ही बाई, ही
बस.
पकडा लागेल का नाही?
ही दिसते.
त्याच्या नसा दिसतील अख्ख्या.
पकड नाही पकड.
घे
नसा दिसतान पण हे बघ कसं पाक.
घे, पकड बंट्या, खेच आखा हात माग खेच. खेच आखात खेच.
तसं नको पकडू. ये मग ये तुला माहिती नाही बा, असं पकडत जा फक्त
इथं पकडू का असा?
अंगाव खेच बंट्या, ब- तुझ्या अंगाव खेच.
एवढा पकड.
हा, अंगाव खेच. हा, येस, कम ऑन.
खेचायला लागेल.
हे बघा, बॉडी बिल्डर फायनली पूर्ण पूर्ण व- गेलेला आहे सगळ्या आतमध्ये.
अरे पण त्याला असाच दाबीन तरी पण सगळ्यांना असा कारीन द्यायचे मी.
तोंड बघू शकता. ओ my God,
गप बसा ना.
ताप उतरला असाच तुम्हाला बघून.
ओ my God.
पण ते खोल श्वास घ्या.
श्वास चाललाय.
टेम्पो जोडला रे जायचं
हा,
हे पंख्या खालतीच नेऊन ठेवा.
क्लिनिकवर येत जा.
मग काय क्लिनिक मध्ये मीच होता.
दाखा नाही.
मी तिथं यो काय बोलता ब्रदर.
मग ते I D टाकून ठेव.
What बघ.
हा वाढ बाई बेवेश भालेकर इथे.
पेशंटची हालत बघायला आले मी.
घाबरलाय बघ कवरा.
हा तो यावी सगळं त्याला तसं केला येत ना.
होय.
हा, एक नंबर. मी मी येणारच होतो बरोबर.
उद्या लागेल ना. नाही
आला लगेच.
ठाकूरनी ठाकूर नाही, ठाकूरनीवर निरोप पोचवलाय का नाही?
बाबा, मला अक्कल आहे बाबा तसं. जय जय जय.
धन्यवाद. एक नंबर नाव टाकलं आपला.
धन्यवाद. उद्या लागेल ना तुम्हाला.
एक नंबर नाव टाकलं अंकल.
नाव
पेशंटला आताच घाम फुटलाय.
पेशंट
ए फॅन लावा रे त्याला.
आता वाटते डॉक्टर आहे.
हा, वेट वेट वेट, पेशंट काहीतरी बोलतोय.
आता वाटते डॉक्टर शिक.
हा बोला.
भजन चालू आहे.
आता डॉक्टर कोण काही फायदा झाला.
हा का, आत्ता काहीतरी झाला.
पेशंटला आताच घाम फुटलाय, विचार करा नक्की काय चालू आहे.
पेशंटच्या जास्त मला घाम फुटलाय.
मला वाटतं डॉक्टर पाहिजे काय या कुठं पाहिजे कुठं.
पेशंटची बॉडी बघून मला घाम फुटलेला आहे सध्या. सकाळी येणारच होतो.
लूज आहे ना इकडं, विचारवायला लागेल.
हा, हे हे ज्ञान फक्त एकदम प्रोफेशनल ढोलकीपट्टूलाच कळू शकतो.
अगं ना या उद्याला.
प्रोफेशनल नितीन मुकादम ढोलकीपट्टू.
चल, चाललो आम्ही. माझा फोटो नको घेऊ.
हा, सुख हो या दुख, मेरा चेहरा ऐसा ही रहेगा सदाई खुशी में.
आता फुगल नाही हो.
हे पण त्या आता कानाला इंजेक्शन दिलं माहितीये का? पावडर वाला तो मिक्स करून ना देत देत लावला का तुला तो?
हे पण आता तब्येत होल ना त्याची, टिंगल नाही.
मी नाही सांगितलं.
ऍसिडिटीची दिली
नाही पण त्याची तब्येत होल ना आता त्याची. बोल ना.
दे त्याला याला याला
हा टीपी टीपी चालू कर,
टिपी टिपी हा
टच नाही करत.
चालू कर.
जाने दो यार, देखा नहीं जा रहा. आता सगळे बॉडी बिल्डर हवी सांभाळून राहा, नवीन बिल्डर येतोय लवकरच. तुम्हारे दिन है मेरे दिन आके गए.
तिकडे काय चालू आहे तिकडे?
येते ना शक्ती?
काय करायचं? गोल कापून लावायचं नाही मग
हम्म, चढते चढते. कसं वाटतं तुम्हाला आमचा भाऊ असं बिमार असल्यामुळे?
आधी गोल कापून लावायचं.
आधी ए आधी ती बेटी खासी
मला थोडा दुःख आहे आमच्या भावाची तब्येत बरी नाही.
कोणला काय पण असू दे, मला काय घेणं पडलेलं नाही.
टाइम तसा पण कसं आहे, पानं कोमाला लागलं.
डेकोरेशन सध्या ऑन प्रोग्रेस आहे. बोल शुभरात्र,
हा हा मी नाही बोलत.
शुभरात्र बोल. मग काय बोलत?
काय नाही बोलत.
हाय बोल मग. हाय
हाय पण ना फाय पण नाही.
हाय नुसते हाय नको बोलू काही. उद्या आपल्याला मोठी गज वजना उचलायची आहे, तर आज त्याला शक्ती देण्यासाठी
लग्न नाही करत म्हणून फाशी घ्यायचा प्रयत्न केला बंट्याने.
आणि आज ही परिस्थिती आली.
आज ही परिस्थिती आली.
आज जसे तसे त्यांचं जीवन वाचलेलं आहे. खरोखर फार टेन्शनमध्ये असल्यामुळे आज त्यांच्या एवढ्या लोकांना आज काळजी घ्यावी लागते.
पाठी राखा पाठी.
जास्तीत जास्त या गोष्टीचा
तुमचा काय कमी होत मला काय
बैला जास्त टेन्शन झाले बंट्याचा.
बड्डे.
फायनली गाईज आपला झालेला आहे.
उद्या नाही ना, परवा, परवा सकाळी.
आता आपण निघूया घरी. चला, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.